आज 15 ऑगस्ट, देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष होत आहेत. या 78 वर्षांमध्ये बरंच काही बदललं आणि काही हरवलं सुद्धा. देश इंग्रजांपासून स्वातंत्र्य झाला, पण इंग्रजींनी काही आपल्याला सोडलं नाही. 78 वर्षांपूर्वीचा माणूस हा धोतरात होता. नंतर तो हळूहळू विजारीमध्ये आला आणि आता हळूहळू जीन्समध्ये सुद्धा. या 78 वर्षामध्ये देशाने बरीच प्रगती केली, पण वाईट याचं वाटतंय की अनेक गोष्टी नकळत आपण हरवल्या सुद्धा, ज्या कधीच भरून निघणार नाही. पुढच्या पिढीला या हरवलेल्या गोष्टीचा वास तरी मिळेल का? बघूया या 78 वर्षांमध्ये आपण काय हरवलं आणि काय गमावलं. नमस्कार, मी पल्लवी आणि प्राईम संवाद वरती तुमचं स्वागत. हे आत्ताच्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये सकाळी उठून इन्स्टाच्या रील्स आपण वर ढकलतो. यामध्ये सकाळच्या प्रहारी हरिनाम बोला असा वासुदेवाचा गोड आवाज आपल्या कानावरती आलाच नाही. लोककला जपणारा हा वासुदेव हळूहळू भूतकाळामध्ये जमा होत जातोय. वासुदेवच काय, असे अनेक कलावंत आता नाहीसे होत आहेत. आता यामध्ये काहीच कलावंत शिल्लक आहेत जे अज्ञात लोकसंस्कृतीचे उपासक आहेत, गावगाड्याच्या बाहेरून येणारे, विशेषतः सुगीच्या दिवसांमध्ये. बरं, आता जेनझीवाल्यांना सुगीचे दिवस माहिती नसतील म्हणून सांगतेय. सुगीचे दिवस म्हणजे घरात शेतातून धान्य आल्याच्या नंतरचे काही दिवस. पहाटगान, बाळ संतोष, कल्याणी, भांडाचे भांडपुराण, कुडबुड्या जोशी, पिंगळा, वासुदेव, भटके गोंधळी, भुप्या, भराडी, डौरी, सहदेव भाडीळकर, दांगट, शाहीर, अराधी, कल्याणकीर्ती, चित्रकथी, पांगूळ नंदीवाला, डोंबारी, माकडवाले, वाघवाले, अस्वलवाले, दरवेशी, कडकलक्ष्मी, बहुरूपी, गारुडी अशी असंख्य नावं आहेत. बरं, जेवढ्यांची मी नावं घेतली ते नेमकं काय करतात हे सुद्धा आपल्या पिढीला सध्या माहिती नाहीये. आता याची माहिती मिळते ती फक्त संतांच्या वाङ्मयातून. पहाटगान, पानगान, माचेगान, डाकुलते, डौरी, ठाकूरगान, धवळगान, भांडपुराण, चित्रकथी, पांगूळ, बाळसंतोष, कल्याणकीर्ती, सहदेव भाडीळकर या लोकसंस्कृतीच्या उपासकांची आज थोडीफारच माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे. हे लोककलावंत काळाच्या ओघात हळूहळू नष्ट झाले. आता कुडबुड्या जोशी आणि पिंगळा हा भविष्य सांगायचा, पण सध्या हा कधीतरी रस्त्यावरून फक्त भिक्षुकी करताना दिसतो. एका जागी स्थिर न राहता सतत भटकत राहणारे हे भटके कलावंत महाराष्ट्राला लाभलेली अमूल्य देणगी आहे. अशाच काही लोकांची सध्या माहिती घेऊया. कानफाटे हे नागपंथी जोगी आहेत, ज्या पंथात मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ यांच्यासारखे असामान्य पुरुष होऊन गेले, त्या पंथातील हे जोगी. हे कानाच्या पाळ्या चिरून त्यामध्ये स्फटिकाच्या, लाकडाच्या किंवा हाडाच्या काड्या अडकून गोपीचंदाची गाणी म्हणत गावोगावी फिरून भिक्षा मागत. ते कमरेला साखळी व लंगोट आणि अंगावरती वाघाचं कातडं पांघरत. आता त्यांच्या पायामध्ये खडाव्या असत, हातात त्रिशूळ असायचा. काही कानफाटे डमरूही बाळगायचे, म्हणून त्यांना डवरी म्हणजेच डमरू, गोसावी, डवऱ्या गोसावी असं म्हणायचे. भिक्षा मागताना ते अलख निरंजन म्हणजेच आदेश असं ओरडायचे. आता कुका नावाचं एकतरी वाद्य सुद्धा ते वाजवायचे.
कुरमुडा. कुरमुडा हे भिक्षेकरी पहाटेच भिक्षा मागायचे, गाणी गायचे, भविष्यवाणी सुद्धा करायचे. हे फक्त स्त्रीच्या हातूनच भिक्षा घ्यायचे. भिक्षा म्हणून ते ज्वारी, तुरीची डाळ किंवा 1-2 रुपये सुद्धा घेत असत. त्यांच्या हातामध्ये एक काठी, डमरू, खांद्यावरती घोंगडी व तोंडात सुमधुर गाणी असायची. गोंधळी हे न बोलवता कधीही यायचे नाही. अनेक जणांच्या घरामध्ये लग्न, मुंजीसारखा मंगल प्रसंग होऊन गेल्यावरती त्यांना देवीच्या गोंधळाच्या कार्यक्रमासाठी घरी बोलवण्यात यायचं. पांगुळा किंवा पिंगळा ही एक भटक्या भिक्षेकऱ्यांची जात आहे. सूर्यदेवाचा शरीराने पांगळा असलेला सारथी अरुण याची प्रतिनिधी म्हणून हे पिंगळे ओळखले जातात. म्हणूनच ते सूर्योदयाच्या आधीच दारामध्ये येतात. धर्म जागो अशी शुभकामना व्यक्त करून दान मागतात. कधी कधी हे पिंगळे पहाटेच्या वेळी एखाद्या झाडावरती किंवा भिंतीवरती सुद्धा बसलेले दिसायचे. तिथूनच ते येणाऱ्या जाणाऱ्यांकडून दान मागायचे. खांद्यावरती घोंगडी, धोतर, डोक्यावरती रंगीबिरंगी चिंध्यांपासून बनवलेली टोपी व काखेला झोळी असा त्यांचा सुंदर पोशाख असायचा. त्यांच्या हातामध्ये घुंगराची काठी आणि कंदील सुद्धा असायचा. महानुभावांच्या लीळा चरित्रामध्ये तसेच नामदेव ज्ञानेश्वरांच्या साहित्यामध्ये सुद्धा पिंगळ्यांचा उल्लेख आपल्याला आढळतो. वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव ही समाज प्रबोधन करणारी एक संस्थाच आहे. डोक्यावरती मोरपिसांची टोपी, पायगोळ अंगरखा, पायात विजार किंवा धोतर, कमरेभोवती शेलावजा उपर्ण गुंडाळलेला, एका हातात चिपळ्या आणि दुसऱ्या हातामध्ये पितळी टाळ, कमरेला पावा, मंजिरी अशी वाद्य आणि काखेला झोळी, गळ्यात कवड्यांच्या माळा आणि रंगीबेरंगी मण्यांच्या माळा, हातामध्ये तांब्याचे कडे, कपाळावरती कंठावरती गंधांचे टिळे असा वासुदेवाचा सुंदर वेश. आता अंबाबाईचा गोंधळ घालणारे गोंधळी, डाका घालणारे कुंभार, भारुडे, भजने व कीर्तन, वाघ्या मुरळी हे देखील एक समाजातील महत्वाचा भाग होते. जोगता जोगती, पोतराज यांनी सुद्धा समाज प्रबोधन केलं. झिम्मा, फुगडी, गौराईचं गीत गायन व नृत्य परंपरा यामध्ये स्त्रिया देखील माहीर असायच्या. आपल्या संस्कृतीवरती वारकरी, नाथ, महानुभाव, दत्त संप्रदाय तसेच इतर अनेक धर्मातील संप्रदायांचा खूप मोठा प्रभाव आहे. त्यांनी आदर्श तत्वज्ञान मांडलं. ज्ञानेश्वरांपासून तुकारामापर्यंत सर्वांनीच समतेचा संदेश दिला. आज या लोककलांपैकी काही लोककला अंधश्रद्धेमध्ये सुद्धा गुरफटलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. उदाहरण घ्यायचं झालं तर वाघ्या मुरळी, जोगता जोगती, पोतराज, भोप्या, भुत्या यातील वाघ्या मुरळी, जोगता जोगतीन यांना देवाला सोडण्याची प्रथा आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यांच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, सरकारकडून मानधन मिळालं पाहिजे, त्यांचं भटकं जीवन संपवून एक स्थिर आयुष्य त्यांना लाभलं पाहिजे. आता याशिवाय तमाशा, शाहीर, लावणी यांचं सुद्धा एक वेगळं स्थान होतं. पेशवाईमध्ये अनेक शाहीर लोककलावंत होऊन गेले. शाहीर अनंत फंदी, होनाजी बाळा, सगन भाऊ, परशुराम प्रभाकर यांनी आध्यात्मिक तमाशा निर्माण केला होता. त्यांचे तमाशे हे विद्वत्तमान होते. त्यांनी आळंदी, पंढरपूर सारख्या धार्मिक स्थळांच्या ठिकाणी आध्यात्मिक तमाशे सादर केले होते. अनेक उत्तम लावणी कलावंत सुद्धा महाराष्ट्राला लाभले. स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना राजाश्रय दिला होता. आता शिवाजी महाराजांच्या जयंतीला गौतमी पाटीलच्या गाण्यावरती ठेका धरताना आपल्याला काहीच वाटत नाही. असो, पोवाडा शाहिरी, राष्ट्रीय शाहिरी, भेदक शाहिरी, तमाशा, गोंधळ, वाघ्या मुरळी, कुंभाराचा डाका घालणारे कलावंत, भजन, कीर्तन, प्रवचन, जोगता जोगतीन, खडी गंमत, पोतराज, दंडारा, डवरी, शिमग्याचे सोंग करणारे शाहीर हे सर्व समाजाचा तेव्हा मुख्य भाग होते. पण आता हे सगळे लोप पावत चालले. प्रथम भेदी कलगीतुरा हा शाहिरीचा एक प्रकार सुद्धा तेव्हा खूप जास्त प्रचलित होता. त्यानंतर राष्ट्रीय शाहिरी, पोवाडा गाणारा कलावंत सुद्धा निर्माण झाला होता. पण आता रॅपच्या जमान्यामध्ये हे कलावंतांची साधी नावं सुद्धा आपल्याला आठवत नाहीयेत. पण तेव्हा मात्र त्यांना राजकीय आश्रय असायचा. आता अशा कलावंताची आपल्याला ओळख सुद्धा नाही. नव्या पिढीला त्यांच्याविषयी काही देणं घेणं नाहीये. सरकारची उदासीनता आहेच. बरं, नव्या पिढीवरती पाश्चिमात्य भोगवादाचा इतका प्रभाव पडलाय की त्यांना आपली लोकसंस्कृती इतकी समृद्ध होती व आहे याचा नव्या पिढीला अंदाज सुद्धा नाहीये. नव्या पिढीने खूप सहज हे सगळं झिडकारलं. असो, याशिवाय डोंबारी, गारुडी, मदारी, बारुडी, कुंभार असे अनेक महत्वाची लोक सुद्धा होती. आता यांच्याबद्दल तुम्हाला माहिती ऐकायला आवडेल का हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.